अल्बम अल्बम म्हणजे माहिती आहे ना, शेहनाई, लग्न, लग्नातले फोटो, त्याचा अल्बम. आता काय पेनड्राईव्हवर पण असतं, सी डीवर पण असतं वगैरे. एकदा डोक्यात आलं, म्हटलं सगळ्यांना भेटावं, ओळखीचे पाळखीचे, ओळखीचे पाळखीचे तर भेटावंच भेटावं, पण थोडंसं अनोळखी लोकांचा पण सर्वे करावा, म्हणून मी आपलं सुरुवात केलं. खरं सांगू का, काहीतरी कुठेतरी डोकं घातल्याशिवाय चैन नाही पडत झालं. डोकावल्याशिवाय ना काहीच कळत नाही आयुष्यामध्ये, नाही का? एकेकांना गाठायला सुरुवात केलं. पहिला इसम गाठला, त्याच्या लग्नाला पस्तीस वर्ष झाली होती. म्हटलं म्हटलं साहेब, म्हटलं लग्नाचे जे तुमचे फोटो वगैरे आहेत, अल्बम वगैरे, तो साधारण किती वेळेला पाहिलात? त्याने माझ्याकडे संशयाने पाहिलं. तर संशयाने पाहायचं काहीच कारण नव्हतं. म्हणाला तीन चार वेळेला असेल. म्हटलं नाही, पाच मिनटं घ्या, म्हटलं सावकाशीने सांगा, म्हटलं काय अहो सांगितलं ना तीन चार वेळेला असेल, त्यावेळेला काहीतरी पुढच्या पंधरा वीस दिवसात बघितलं, नंतर काय आठवत नाही. बरं, नंतर ज्यांच्या लग्नाला तीन चार वर्ष झाली आहेत, नव्याची नवलाई थोडीफार थोडीफार आहे, त्यांनाही भेटलो, त्यांचंही हेच उत्तर असेल, तीन चार वेळा बघितला, नंतर नाही काय बघितलेला. आता मग विचार असा आला माझ्या डोक्यात की म्हटलं आता हे जे पस्तीस चाळीस वर्ष ज्यांच्या लग्नाला झालेली आहेत, त्यांचं गेले पस्तीस चाळीस वर्ष बायकोही तीच आहे, म्हणजे बायको बदललेली नाही आहे, म्हणजे नवराही स्थिर आहे आणि बायकोही स्थिर आहे, आणि तसं एकंदरीत सगळं स्थिर स्थावर आहे. मग अल्बम का नाही बघितला जात आहे? मग लग्न हा अस्थिर करणारा मामला आहे का, असं एक माझ्या डोक्यात आलं हो आपलं. नाही, काहींच्या बाबतीत कसं असतं माहिती आहे का, नवरे वगैरे बदलतात काही बायका. Bored, you know, seven years not a joke Lily, not a joke, seven years same husband I tolerated. लागली दुसऱ्या नवरा करायला. तसे काही पुरुषही असतात. ठीक आहे, आधीची चार ब्रेकअप झाली नाही लग्नानंतर, तरी पण तरी पण एक सांगतो, नऊ वर्ष मी एकीबरोबर केलाय संसार. मला खरंच कौतुक वाटतं अशा लोकांचं. तर अशा लोकांना मी विचारायला गेलो, नंतर मीच मागे शिरलो की हे नक्की ह्यांना काय सांगणार, कारण हे म्हणतील की कुठचा अल्बम हवा आहे, आमचे अल्बम आम्हाला बघायलाच शक्य नाही, आम्हाला वेळ आहे, इतरांसारखं आमचं नाही आहे, मला इच्छाही आहे, आवडही आहे अल्बम बघायची, पण आमच्या बायका सतत बदलतात, किती वेळेला अल्बम बघणार कुठच्या बायकांचे. तर ह्यांची एक वेगळीच जमात आहे परत. आता हे जे पुरुषांना मी जे काही विचारलं ना त्याच्यानंतर रिॲक्शन मात्र अजबअजब आल्या. त्या रिॲक्शन आता सांगतो. काही जण माझ्या अंगावर धावून आले की तुमचा संबंध काय हे विचारायचा. अरे त्याच्या माझा उद्देश प्रामाणिक होता की सहज एक आपला सर्वे. काही जण माझी बोलायचेच थांबले कायमचे. काही जण आता मी दिसल्यानंतर फुटपाथच बदलतात. आपण म्हणतो ना, अरे वो अच्छा आदमी था, अभी पी एल आहे, गएल आहे. मग त्याच्या आपण आपलं आपलीच वाट बदलतो, त्याची काय तो काय वाट बदलणार नसतो, असा तो त्याच्याच वाटेने जाणार असतो. मग आपण आपली वाट बदलतो. आणि काहींनी माझ्याशी अक्षरशः असं हं हं असं करायला सुरुवात केली, चुकून जर बाजूने गेले तर झिडकारल्यासारखं. अरे मी एवढं काय विचारलं तुम्हाला? तुमचं खाजगी आयुष्य मी काहीही विचारलेलं नाही, एक सार्वजनिक कृती मी विचारली आहे. सार्वजनिकच आहे ना ही. आपण घरात असं तो काय पिवळा अल्बम आहे का गुपचूप बघायला? लग्नाचा अल्बम आहे हो. बरं आता हे सगळं झालं, स्त्रियांना विचारायचं असं ठरवलं. स्त्रियांच्या बाबतीत मी जरा चमाटच एकंदरीत, बावळटच जरा. मग कॉलेजमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो गॅदरिंगचा वगैरे हिरो होतो, बक्षिसं मिळवत होतो आणि तसं बऱ्यापैकी म्हणजे दिसायला असल्यामुळे तसं कठीण काही नव्हतं, पण जरा घाबरटच एकंदरीतच. आजही खरं सांगू का, सोसायटीतल्या बायकांशी किंवा मित्रांच्या बायकांशी बोलायला मी स्वतःहून जातच नाही, डोक्याला त्रासच नको तो. हां, म्हणजे काय की आपण आपण बरं आपलं काम बरं, बरं आपला संबंध कोणाशी आहे? मित्राशी, बस तेवढीच मर्यादा ठेवायची. बरं समजा जिच्याशी जास्त बोलण्याचा प्रसंग आला एखाद्या मित्राच्या बायकोशी किंवा सोसायटीतल्या बाईशी, समजा ती सेक्रेटरीच आहे आता सोसायटीच्या, म्हटल्यानंतर येणारच संबंध. मग मी आपलं स स्टँडर्ड केलेलं आहे सगळं, वहिनी ताई माई वगैरे, म्हणजे गोंधळ नको उगाच काहीतरी. आपलंही आयुष्य शांत, तिचंही शांत. तर जरा शेवटी डेअरिंग काय म्हणतात त्याला, धैर्य गोळा केलं बरं का, धैर्य गोळा केलं. हो, पण त्याच्या अगोदर एक सांगायचं राहिलं, काही व्यक्तिमत्वाने उत्तरच नाही दिलं मला पुरुषांनी. मी जे असं विचारलं ना की म्हटलं बघता की नाही, त्याच्यावर उत्तरच नाही. सन्नाटा, सन्नाटा. ते शोलेमध्ये नाही का एक अँगल म्हणतो, अरे भाई हा इतना सन्नाटा क्यों हुआ है, तसं झालं माझं, उत्तरच देईनात. बरं मी पण थोडी चिकाटी दाखवली, पण नंतर म्हटलं चला अंगावर वगैरे प्रकरण शिकलं तर बोंबच होईल डायरेक्ट, कारण मी काही सामना चित्रपटातला डॉक्टर श्रीराम लागू नव्हे. मालक, मारुती कांबळेचं नक्की काय झालं हे सतत चिकाटीनं विचारणारा. असो, तर स्त्रियांच्या बाबतीत मी धैर्य गोळा करून काही सर्वेंना सुरुवात केली आणि सगळ्या बायकांनी जे उत्तर दिलं त्याच्यापायी माझ्या जखमेवर मीठ चोळलं गेलं. सर, पुरुषांच्या उत्तरामुळे ना किंवा निरुत्तरामुळे माझ्या जखमेवर वगैरे काही मीठ नाही चोळलं गेलं, पण स्त्रियांची सगळ्यांची उत्तरं एकच आणि माझ्याच काय म्हणतात त्याला जखमेवर मीठ चोळलं गेलं, किंबहुना माझी जखम वाढली. प्रत्येकीने एकच उत्तर दिलं, हे काय बघायचं तो मेला अल्बम, दोन तीनदा बघितला लग्नानंतर.
अहो महत्वाचं ऐका, मी म्हणून टिकले, दुसरी कोण असती ना तर पळून गेली असती, कळलं ना? हा त्याच्या त्या आईला ज घरच्यापासून सुटका म्हणून मी बाहेर हे चाळे करतो का, अभ्यासही होईल आणि मनोरंजनही होईल. आणि ह्या बायकांनी जे उत्तर दिलं ते माझी बायको मला दिवस रात्र ऐकवत आली आहे. बायकांच्या समोर कचच खाल्ली आहे मी नेहमी आयुष्यात, बायको समोरही. फक्त मला एकच सगळ्या स्त्री जातीला विचारायचं, हे जे मी वारंवार ऐकतो आहे, बायकोलाही मला सांगायची इच्छा आहे कधीतरी, पण नाही अजून तो तो क्षण येत नाही आहे. अभी तक वो वक्त नहीं आया. ते असतं ना हिंदी पिक्चरमध्ये, तसं झालंय माझ्या बाबतीत. अगं दुसरी असती तर पळून गेली असती कोणतरी, मी म्हणून टिकले, पण हे कळण्यासाठी पहिलीने नको का पळून जायला? लग्नाचे कपडे म्हणजे लग्नात घेतलेले आपण, विशेषतः कोण वधूवरांनी वापरलेले, तो पण एक मोठाच विषय आहे, एक अजब suspense thriller, F U Ramsay presents मौत का साया, असे असायचे ना पूर्वी पिक्चर वगैरे, आणि पुस्तकही असायचे तशी, पिवळा डांबीस. आईला म्हटलं काय टायटल आहे पुस्तकाचं, पिवळा डांबीस. असो, बायकांच्या दृष्टिकोनातून नवरा डांबीस असतो, पिवळा वगैरे नसतो, हां बेरंगी डांबीस असतो असं बायका म्हणतात, म्हणजे लग्न झालेल्या. असो, तर पुरुषांना मी सर्वे करायला सुरुवात केली. म्हटलं लग्नातले कपडे शेवटचे कधी वापरले होते? लग्नात वापरले, रिसेप्शनला वगैरे ते ठीक आहे वगैरे, नाही नंतर वापरलेले आठवत. एक जण खेकसला माझ्यावर, म्हणजे तेच वापरायचे का कायम? इतकं खेकसायचं काय गरज आहे? सांगा वापरले नाही वापरले, एक दोनदा वापरले, अशी अपेक्षा उत्तरांची, पण खेकसायचं कशाला? तिसरा एकदमच म्हणजे काय म्हणतात त्याला, जे भारतीयांना आवडतं वगैरे, तो माझ्या ऐपतीवरच घसरला. तुम्हाला हवेत का ते? अहो माझ्या आत्ता अंगावर कुठचेही फाटके कपडे नाही आहेत हो, खरंच नाही आहेत. बघा ना तुम्ही, जसे तुम्ही संसार मध्यमवर्गीय आहात तसं मीही मध्यमवर्गीय आहे, मलाही सगळ्याची गरज आहे, पण इतकाही गरजू नाही आहे की तुमचे कपडे लग्नाचे झाले, दोन दिवस झाले लग्नाला, मग द्या मला, असा इतकाही मी विनोदी नाही आहे ना. ठीक आहे, आता प्रत्येकाला काहीतरी खेकसायला कारण हवं असतं. एकंदरीत तुम्हाला सांगू का, माणसं आपल्या देशात फार चिडलेली असतात, हे माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यांना कोणतरी लागतो बकरा समोर ज्याच्यावर चीड काढता येते. एव्हरीबडी is frustrated, angry. तर त्याच्यामुळे हे सगळं जरा आहे आपल्या देशात, काही ना काहीतरी दुःख असतात. मग तिसऱ्याचं दुःख चौथ्यावर, चौथ्याचं पाचव्यावर, शृंखला चालू. ये भी एक टी व्ही सिरियल है, मालूम है, इधर का गुस्सा उधर को. मग तो त्याचा गुस्सा अजून तिसरीकडे काढतो. असो, मग ते त्याला लागला अजून काही न विचारलं. ते म्हणाले, मी म्हटलं मग वेगळं संशोधन त्याच्यामध्ये ॲड करावं. म्हटलं ते घातलेत का आणि मग अजून ते आहेत का? काय संबंध तुमचा त्याच्याशी?
म्हटलं असं नाही, एक जुन्या स्मृती म्हणून आपण असं म्हणतो ना, अगे ए हे बघ माझ्या लग्नातला सूट, काय पापाचं पितर होतं नाही मी त्यावेळेला वगैरे, असं माझ्या डोक्यात आपलं काय रोमॅन्टिकच असतं सर, काय कोण जाणे. बायको एकच आहे अजून, पण तरी असतं रोमॅन्टिक माझ्या डोक्यात सगळं. तर नाही, त्याच्यावर हे उत्तर मिळालं. दुसऱ्याने सांगितलं बघणार नाही त्या कपड्यांकडे. अरे बापरे, म्हणाले बघणार नाही त्या कपड्यांकडे. म्हटलं सॉरी, म्हटलं तुमचं काही असं दोघांमध्ये काही झालं असेल तर म्हटलं मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो, म्हटलं तुमचं चांगलं होऊ द्या वगैरे. कोणी सांगितलं बिनसलाय म्हणून? तुम्ही आता असं म्हणालात की तुम्हाला ते कपडे बघायचे नाहीत म्हटल्यानंतर एक माणुसकी म्हणून नाही बघायचे, पुढे त्याला फाटे नाही फोडायचे, कळलं? तेही चिडले. एकंदरीत लग्नाचे कपडे काय नंतर वापरले जात नाहीत. हा, पण एक माणूस भेटला, तो म्हणाला तो मात्र मला आवडला. मला खरंच माझी आता तेवढा मी श्रीमंत नाही म्हणून, नाही तर त्याचा शनिवार वाड्यावर वगैरे कुठेतरी सत्कार केला असता. असे सत्कार शनिवार वाड्यावर करायचे असतात, कळलं का? हां, इथे तत्व जाज्वल्य काहीतरी असतं, असं जाज्वल्य असं काहीतरी असो. तर तो मला म्हणाला की मी लग्नानंतर <laughs> लग्नानंतर आपण सुटतो रे, थोडेसे जाडबीड होतो वगैरे, तर त्याच्यामुळे नंतर अनेक वर्ष वापरता नाही आला, पण नंतर अरे मला टायफॉईड झाला, त्याच्यानंतर अजून इतर काही त्रास नाही, मी बारीकच होत गेलो, तेव्हा मी तो लग्नाचा सूट वापरला. हा, म्हणजे एकाने दुसऱ्यांदा वापरला खरा. आता प्रश्न होता स्त्रियांना विचारायचा. अगेन डेअरिंग का प्रॉब्लेम, डेअरिंग का प्रॉब्लेम. कचखाऊ माणूस मी शेवटच्या क्षणी, तरी घाबरत घाबरत जरा विषय काढला. काय स्वतःच्या बायकोला विचारा ना आधी, तिने कधी वापरले का? मुळावर घाव घातला पाहिजे, मुळावर घाव घातला. म्हटलं नाही, तिने नाही वापरलेलं. म्हटलं हा, मग म्हणजे तुमच्या बायकोने वापरायचं नाही आणि आम्ही ते वापरायचं असं म्हणायचंय का? बोला ना आता. आणि बायको डायरेक्ट अशा चार्ज होता तो अशा, तसे ओव्हरऑल त्यांना ॲग्रेसिव्हपणाची सवयच असते ती. नारी शक्ती म्हणजे काय अशा वेळेला कळतं, शक्ती जबरदस्त असते. म्हटलं नाही, पण एक सहज विचारतो वहिनी, ताई वगैरे असं वगैरे काय आहे ते तुम्हाला माहिती आहे का? बायकांची जात किती त्रासदायक असते. या ना पुढच्या जन्मी बाई बाईच्या जातीला जन्माला, तोही शाप देऊन झाला. किती शिव्याशाप आयुष्यात मी आजवर खाल्ले ना तुम्हाला सांगतो. स्वभाव हा सगळीकडे डोकावण्याचा. मर आता घे शिव्याशाप. तरी पण म्हटलं परत ते माझं चिकाटी सुरू. म्हटलं तरी पण कधी अहो ते जर घातलं ना तर लगेच येतील ना रिमार्क्स, विशेषतः सासरकडच्यांचे आला त्याच्यात. मराठी टी व्ही सिरियलचं विश्व आलं आपोआप, नाहीतरी ते तेच पसरवत असतात कायम सिरियलमधून.
कॉमेंट येतील की अजून तोच का वापरते शालू, आणि ऐकावं मला लागेल, तुम्हाला काय जात आहे. आणि एक काम करा, स्वतःच्या बायकोला तोच शालू रोज नेसवायला सांग नेसायला सांगा. हां, मग मी जरा विचार करीन. येऊ ना भाऊजी आता. असं करून तिने मला अक्षरशः तुम्हाला सांगतो अगदी ठोकलं असं म्हणाल तरी चालेल. तर मी तरी सुधरावं की नाही आयुष्याच्या या टप्प्यावर? हां, सतत सगळ्या डोकं घालायची कुठची ही हौसी? अहो आलं डोक्यात आता निरागस विषय आहे की नाही की लग्नाचे कपडे आणि लग्नाचा अल्बम मनुष्य पुन्हा वापरतो का, पाहतो का? ह्याच्यात काही पाप आहे का हो? हा नाही म्हणायला काय बदलतं लग्नानंतर ते तुम्हाला सांगतो. अल्बम बघितला जात नाही, कपडे ब ते वापरले जात नाहीत, म्हणजे ते सगळे नाविन्य काही त्याच्यामध्ये उपभोगायचं नसतं, कारण ते जुनं झालेलं असतं. नाविन्य फक्त एकच गोष्ट निर्माण होते आणि ते बायको नाही आहे ना बाजूला, तुम्हाला विचारतोय मी, नाही कारण पर्सनल आहे जरा म्हणून सांगतो. ते प्रत्येक बायको प्रत्येक नवऱ्याला ऐकवते. तुम्हाला माहिती आहे का लग्नानंतर तुमचा चॉईस आठवतोय का? काय ती मेली दुकानं, काय ते साड्या, काय ते पंजाबी ड्रेस, चॉईस कळत होता का कधी तुम्हाला? हां, आता बघा वर्षानुवर्ष माझ्याबरोबर फिरताय, आता कळतं तुम्हाला स्वतःहून बायकोला काय आवडतं, कुठच्या दुकानात घेऊन जायचं आहे ते. आणि मी खरंच सांगतो की तो चॉईस मला आता नक्की कळतोय, पण लग्नाचा तुझ्या बाबतीतला चॉईस मात्र माझा चुकला एवढं मला नक्की कळतंय.